गणेश ग्रंथ मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक सत्तावीस. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, जय जय रघुवीर समर्थ. मना भवाचे भय काय भीतो सलंडी. ह्या भवसागराचं भय, या संसाराचं भय आणि तू घाबरतोस. लंडी या शब्दाचा अर्थ नामर्द, भित्रा अशा प्रकारचा समर्थांनी येथे हा शब्द वापरलेला आहे. आणि म्हणून या भवसागरातली जेवढं भय आहे त्याला तू घाबरू नको. धरी रे मना धीर धाकासी सांडी. आणि या मनाला धीर द्यायचा असतो. कशाचा कशाचा धीर द्यायचा ते पुढे सांगितलेलं आहे त्यांनी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी. अरे रघुनायकासारखा जर तुझ्या पाठीवरती वरदहस्त आणि तुझ्या डोक्यावरती मस्तकावर जर त्यानं वरदहस्त धरलेला आहे आणि नुसताच तो रघुनायक आहे का, तो कोदंडधारी आहे, त्याच्या हातात शस्त्र आहे आणि मग एवढं तो शस्त्रास्त्रासह जर तो तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या शिरावर जर त्याने हात ठेवलेला आहे, कशाला भीतोस? भीतो कशालास? उठ आणि जग, पुरुषार्थ कर. हे भय हे चालू असतं माणसाच्या आयुष्यामध्ये, येत असतं. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी एक मोठं छान यांच्या एका ग्रंथातलं वाक्य आहे आणि ते वाक्य असं आहे की माणसानं स्वतः निर्भय असावं आणि देव देव आपल्याला अभय देतो. देव आपल्याला देवापाशी आहे सर्वदा अभय, मानवाचे भय मानवाला, असंही ते सांगतात. आणि म्हणून हिम्मत मर्दा तो मदत खुदा. देव सुद्धा त्यालाच मदत करतो जो हिम्मतवान आहे, जो पुरुषार्थी आहे. जो पुरुषार्थी आहे त्यालाच देव मदत करतो, अन्यथा तो फार तर फार क्यू करेल. तुम्ही किती तासन तास जप करा आणि पुरुषार्थ काहीच करू नका. आणि अंतःकरणात सतत भीती असते की कोणतरी माझ्या घरात घुसून मला गोळ्या घालेल. कशाला देव देव करता, देव सोडून. अरे तुम्ही ज्या अर्थी त्या रामाची तुम्ही पूजा करता ना, त्या रामाच्या तर सुद्धा शस्त्र आहेत, तो सुद्धा कोदंडधारी आहे. कशाला भीती बाळगता? जे व्हायचं ते होऊ द्या, फक्त तुमचं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे. तुमचं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे. मनामध्ये नेहमी सात्विक भाव असले पाहिजे. घडणाऱ्या घटना कोणाला चुकलेल्या आहेत का? संचित, प्रारब्ध आणि क्रियमान या तीन गोष्टी माणसाच्या आयुष्यावरती प्रभाव टाकत असतात.
पण यांचा प्रभाव करण्याकरता मात्र नित्याची, मी शब्द काय वापरतोय, नित्याची असलेली उपासना यांचा प्रभाव कमी करत जातो. आणि पुढं श्रीरामचंद्र तर आहेच आहे, आणि श्रीरामचंद्रांसारखा जर तुझ्या पाठीशी आहे तर तू थोडासा त्याचा सुद्धा धाक बाळग. पण धाक कसा बाळगायचा की मी ही कृती केली तर माझ्या ईश्वराला आवडेल का, हा तो धाक असतो. आणि म्हणून समर्थांच्या या ओवींमध्ये, शेवटच्या ओवीमध्ये ते मोठं छान सांगतात, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दंडधारी म्हणजे यम. आणि जर खरंच तुझी जर त्या रामावरती निष्ठा असेल ना, तू कशाला त्या मरणाची भीती बाळगतो रे, कशाला त्या यमाची भीती बाळगतो. आणि म्हणून माणसानं जगताना इतकं पूर्णत्वानं जगावं की बस आता या असं म्हणता आलं पाहिजे. पण त्याच्यासाठी असावं लागतं ना ते अंतःकरण शुद्ध. आणि हे अंतःकरण फक्त या एका रामनामामुळं आमचं अंतःकरण शुद्ध होत जातं. जसजशी आमची जपसंख्या वाढत जाते, मी हे म्हणत नाही तुम्हाला की सगळे कामधामं सोडून फक्त नामाचं नामस्मरण करत बसा, पण त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. दररोजचं जसं आम्ही दररोज बँकेत जाऊन आम्ही काहीतरी सेव्हिंग करतो आणि वेळ पडली तेव्हा आम्ही काढून आणतो, तशाच प्रकारचा हा प्रकार आहे. दररोज नित्य थोडा का होईना आपण जप त्या रामाचा केला पाहिजे, थोडासा अभ्यास या समर्थांचा केला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की समर्थांसारखं एक मोठं व्यक्तिमत्व ज्यांना राष्ट्रगुरू आज आम्ही मानतो, आम्ही मानतो, बाकीचे मानतात की नाही त्याला आम्हाला काही घेणं नाही आहे, त्यांच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे. हे आम्ही मानतो, आमच्या अंतःकरणात निष्ठा म्हणून आम्ही मानतो. रामदास स्वामींसारखे असलेलं एवढं मोठं व्यक्तिमत्व की ज्यांचा रामावरती अत्यंत दृढ अशा प्रकारचा विश्वास होता, आणि त्या रामदास स्वामींनी पुढं कसा इतिहास घडवून आणला, एकाच शब्दात सांगतो फक्त, श्रीमंत योगी. जय जय रघुवीर समर्थ.